बाबा, ओ बाबा, चल बाबा थांबा थांबा, पडाल पडाल पडाल. या इकडे या, इकडे या, इकडे या. काय लागलं एवढं? डोक्यातून रक्त येते. चला लवकर इकडे या. उमेश दादा पकडा यांना, डोक्यातनं रक्त येते यांच्या. चला, हे बघा ही जखम केवढी झाली इकडे.
काय काय नाही काय नाही काय नाही लागलं.
चला चला बाबा, या या, चला चला.
तोंडात काय काय लागलं?
काय नाही काय काय नाही ए चल चल हां चल चल
बरं बरं, या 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 बाबा, या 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 या.
हं चल
कुठून आले तुम्ही?
काय
बरं या या, तुम्ही या आधी, आपण दवाखान्यात जाऊया.
हां चल चल.
हे बघा केवढं लागलंय डोक्याला यांच्या. या बाबा या
इकडून इकडून.
या,
इकडे इकडे.
इकडे या, इथे या, बसा हा गाडीत. या इकडे या, इथे या, इकडे या, इथे या, इकडे या, या या या,
तिकडे नाही, इकडं. सोडा ना हात, सोडा ना तुम्ही. इकडून या.
बसा त्यांना, बसा बाबा. पाय तिकडे घ्या, सरकवा तिकडे पाय. थांबा.
भेटला ना?
हो हो हो, खूप लागले, रक्त येते,
हो हा ना, त्याला हळद लावली तरी पण.
अहो ब्लिडिंग होतंय भयानक. बरं झालं तुम्ही फोन केला आम्हाला. अहो फार भयानक आवाज ठेवू.
काय नाही झालं. काय केलं का हाताला आहे ना आपलं हे चालतं. काय नाही काय नाही.
काय नाही झालं? बरं बरं,
हं मग ते त्याच्यामुळे का लागलं ना मा मला कोणाचं लगीन काय आपलं काय म्हणत होते काय काय आपलं आपलं कोणाची गडी नाही पुणगडी नाही, काय घेणं नाही देणं नाही.
कोणावर अन्याय केला नाही म्हण. बाबा घाबरू नका, आपण दवाखान्यात आलोय. हा, अजिबात घाबरू नका, सगळं व्यवस्थित होईल. हा थांबा, मी उतरो का? थांब. या या बाबा, हळूच या, काठी घ्या, हळू या.
काठी घ्या, काठी.
घ्या काठी, थांबा त्यांची काठी देते. थांबा बाबा,
या.
बाबा हे घ्या काठी तुमची. ठीक आहे, थांबा, सोडा हे, पडणार नाही तुम्ही, या चला.
ते सोडा. तिकडून घेतो.
वर पकडा दादा,
हो.
त्यांचे कपडे आणूया, ते पहिले कपडे बदलून घेऊ, हं? वर नेऊन देऊ. हळू हळू, आम्ही धरलंय, काय नाही होत, चला.
डॉक्टर येईपर्यंत आम्ही त्यांचं नाव आणि पत्ता विचारला तर बाबांनी आम्हाला चिखलगाव सांगितलं आणि त्यांचं नाव सांगून आम्ही लगेच चिखलगावच्या पोलिसांशी संपर्क साधला. ड्रेसिंग करून झाल्यानंतर बाबांचं बी पी तपासण्यासाठी नेलं तर खूप हाय होतं, त्यासाठी औषधोपचारसुद्धा लगेच सुरू करण्यात आले होते. एम एल सी करण्यासाठी वडगाव पोलीस देखील हजर झाले होते. अवघ्या दहा मिनिटातच चिखलगाव पोलिसांनी आम्हाला संपर्क साधून त्यांच्या मुलांचा नंबर पाठवला. चिखलगाव पोलिसांना आम्ही फोटो आणि त्यांची माहिती कळवल्यामुळे हे सगळं सहज शक्य झालं. पोलिसांनी दिलेल्या मोबाईलवरती आम्ही कॉल केला आणि मुलाला बाबा ॲडमिट असल्याची माहिती कळवली. तासाभरातच बाबांची मुलगी देखील दवाखान्यात आली आणि त्यांना घरी घेऊन गेली. बाबा सुखरूप त्यांच्या घरी पोहोचलेले आहेत.